तुमचीच मदत होणार आहे आज, तुमच्यावर गेम आहे डिपेंड. आणि पुन्हा एकदा लक्षात ठेवायचं, पंचांनी जो निर्णय दिला तो मान्य करावा लागणार.
चला पळसण संघ, चला टाळी वाजवा जरा. बसलेल्या प्रेक्षकांना विनंती आहे, टाळी वाजवा, त्यांना प्रोत्साहन द्या जरा. तुम्ही टाळी वाजवली तुम्ही गरम व्हाल. चला कॅप्टन.
दोन्ही.
आर्यन सागर कब
टॉस होताना राजेंद्र गावित आणि
टॉस विन पळसण.
टॉस विन पळसण.
Ground toss win Palsan ground. First raid Aryan Sagar.
उत्कृष्ट रेड आणि त्यांनी दावा केला की टच झाला आणि झाला टच.
First point Aryan Sagar.
पळसणचा रेडर चाललेला आहे पहिली रेड घेऊन.
तुम्ही त्या साईडला जाता.
उत्कृष्ट रेड आणि टाइम घेत आहेत ते रेडर आर्यन सागर. दुसरी रेड. अजून ते टाइम घेत आहेत. टाइम घेत आहेत ते आर्यन सागरचे आणि बोनस दिलेला आहे ते आर्यन सागरसाठी. पळसणचा दिनेश रेडर. दुसरी रेड आहे ती पळसणची. खूपच असा आणि पकडलाय त्याला, दिनेश आउट झालेला आहे. परत कॅमेरामॅन थोडस बाजू व्हायचंय, त्या बाजून गेले तरी उत्कृष्ट होतील. पुन्हा एकदा मध्ये घुसताना ते आर्यन सागरचे खेळाडू.
बोनसच्या शोधात आणि टाइम घेतात ते. थर्ड रेड पळसनची. नाही नाही, थर्ड नाही, सॉरी. दुसरी रेड आहे, चुकी झाली माझ्याकडून. आणि इथं रेडर आउट. आर्यन सागरचा रेडर गेलेला आहे पळसनच्या कोर्टमध्ये. आणि कोणताही पॉईंट नाही घेतल्याने परत गेलाय तो. पुन्हा एकदा पळसनचा खेळाडू आउट झालेला आहे आणि थोडस मागे बसायचंय. थर्ड रेड आणि टच केलेला आहे पळसनच्या खेळाडूला. आर्यन सागरचे खेळाडू उत्कृष्ट खेळत आहेत तिथं. पळसनचे दोनच खेळाडू बाकी आहेत. क्रॉस पाठी टच केलेले आहे त्या खेळाडूने, रायडरने. एकदा जोरदार प्रहार आणि दावा केलेला आहे आणि कोर्टमध्ये घुसलेला आहे आणि आउट दिलेला आहे पंचांनी. आर्यन सागरची अजून एक रेड पळसनच्या कोर्टमध्ये. सुपर टॅकल ऑन आणि पकडलेलं आहे आणि सुपर टॅकलचे 2 पॉईंट भेटतील सुपर टॅकलचे. जोरदार राईड करताना पळसनचा खेळाडू. आणि टच केल्याचा दावा केलेला आहे आणि झालेला आहे टच, मान्य केलंय ते खेळाडूने आणि आउट आर्यन सागरचा खेळाडू.
5 खेळाडूंमध्ये रेडर. टाइम घेतोय तो रेडर. अजून 2 मिनिटं बाकी आहेत. पळसणचा रेडर जोरात गेलेला आहे, बोनस पॉईंटच्या मध्ये गेलेला आहे, खूप मध्ये जातोय तो ग्राउंडच्या. आणि टाइम घेतोय तो पळसणचा खेळाडू. खूप डीप मध्ये गेला होता तो बोनस पार्टीच्या मध्ये. आर्यन सागरचा खेळाडू पळसणच्या कोर्टमध्ये अजून एकदा आणि खूप जोरात थाय मारली होती, पण खूप जोरात घेतोय तो सचिन. टाइम आउट. सागरचे 6 पॉइंट आहेत. पुढचा सामना जय जय रुद्र अ शिव मार्कंडे. 1 मिनिट 6 सेकंद बाकी. 4-6चा फरक आहे, जास्त नाही, 2 पॉईंटचा फरक आहे. सचिन अजून एकदा 10 नंबरच्या जर्सीत. खूप डीप मध्ये घुसतोय तो सचिन आणि पकडला गेलाय तो रायडर सचिन, 10 नंबर जर्सी. रेड घंटी वाजते ती आणि मध्ये घुसलेला आहे तो कोर्ट मध्ये, दावा केलेला आहे त्यांनी, दिलेला आहे असं. त्यामुळे पाणी द्या दोन्हीकडे.
दळवटचे प्रेक्षक मंडळी कबड्डीचा आनंद घेताना रात्रीच्या 10:30 वाजता कबड्डीचा आनंद घेताना आमचे दळवटचे मित्र.